श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी मकर संक्रांतीचा सण साजरा होता, तो आपण अगदी थाटात साजरा केला. तसेच तेरा जानेवारीला भोगी हा सण साजरा केला. आता पंधरा जानेवारी म्हणजे किंक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय टाळावं यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्याचे मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजेच एक प्रकारचं संक्रमणच आहे आणि हा संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यंदा शुक्रवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस संक्रांतीचे करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. जसे की पहा, भोगी दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि खेंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि गुळाची गुळवणी बनवून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वडेसुद्धा करतात आणि त्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामे जे आहेत तर ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच किंक्रांतीला महिलांनी काही कामं जे आहेत तर ते चुकूनही करायचे नाही. जर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामे तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रांतीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत महिलांनी या दिवशी करू नये आणि कोणते कामे आहेत ते आवर्जून करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येतं.
या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरे जावे लागते. एक, म्हणून किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या बांगड्या फोडू नये किंवा फुटणार नाही याची काळजी घ्यावी. महिलांनी या दिवशी शेणसुद्धा काढायचे नसते. दोन, महिलांनी चुकूनसुद्धा केस धुवू नयेत. संक्रांतीचं कुंकू केसात आहे म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा दिवस एक ते कुंकू केसात तसेच ठेवायचे असते. तीन, घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडणं करू नये. घर म्हटले की छोट्या मोठ्या गोष्टी घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वाद होतात, परंतु उद्याच्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणीही, कोणाशीही वेडेवाकडे बोलू नका आणि वादविवाद निर्माण करू नका. तुळशी जर आपण वादविवाद केलं तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आणि म्हणून तुम्ही घरातील थोड्या मोठ्या व्यक्तीकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नये, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. याची सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीला पाच वर्षाच्या आतील मुलाचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचे बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच म्हणजे आजच किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचे बोरन्हाण हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला त्यांची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजच किंक्रांतीला मुलाचे बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा. मुलांची किरकिर निघून जाते. त्यासोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा केले जातात. यामध्ये हे बोरन्हाण आहे तर हे किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानले जाते. परंतु किंक्रांतीला कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. शुभ कार्य म्हणजे कोणती कामे? जर किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये, किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे म्हणजे किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश करू नये. कलश पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल यासारख्या शुभ गोष्टी करीच्या दिवशी करू नये.
लांबचा प्रवास करू नये. आपल्या एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर तीसुद्धा करता येणार नाही. जागेची भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचे उद्घाटन असेल म्हणजे दुकान व्यवसायाची सुरुवात करणं या दिवशी टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचे डोहाळ जेवण असेल, ओटी भरणे असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी करू नयेत. मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही उचललेली नसेल तर त्यातला वसा किंक्रांत झाल्यावर सवाष्णींना किंवा गायला, तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड पाहत नाहीत. संक्रांती दिवशी तुम्ही जी पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच झाकून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ती उचलली तरी चालेल. किंक्रांतीला कोणाच्याही घराचं अन्नग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील टाळावं. तीळ तिळगुळ वाटू नये. केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे टाळावं. या दिवशी शेणात हात घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवली तर त्यातली थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी ही भाकरी, शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनीही भोजी भोगीची भाकरी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाची किंवा बेसनाची धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटणी असे म्हटले जाते. आता या किंक्रांतीच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची पूज देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवाची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणतंही बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकता. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाचे नामजप करायचं आहे. कुळाचे स्वामी यांच्या देखील नामजप करता येईल. गुरुचं देखील नामजप करू शकता. गीतेतील पंधरावा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरते. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचे घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभदायक आपल्याला तो देऊन जातो.
आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हातात लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला ते काळे तीळ फेकून द्यावे आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे निघून जावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावे व घरातील देवाचे दर्शन घ्यावेत आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे घराची किंवा घरात त्यांची नजर उतरू शकता. सर्व प्रकारच्या वैशक्ती, वाईट शक्ती, बाधा या उपायाने निघून जाते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.